दादा, प्रचाराचा शेवटचा तास काही उरलेत, काय कसं काय प्रतिसाद आहे?
बिलकुल जोरदार प्रतिसाद आहे, तुम्ही बघू शकता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला प्रचंड प्रतिसाद आहे. मी आज जवळपास पाच सहा प्रभागात जाऊन आलो. सगळ्या ठिकाणी असाच उत्साह आहे कार्यकर्त्यामध्ये, शिवसैनिकामध्ये आणि जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात. आता या प्रभागात सुद्धा सगळेच्या सगळे उमेदवार आहेत. अशफाक कुरेशी आहे, गोपाल कुलकर्णी आहे, जाधव ताई आहे, विनायक देशमुख आहे. सगळेच्या सगळे ताकदीने लढतात आणि जनता त्यांच्या मागे उभी आहे.
तर जे जिल्ह्यामध्ये
दादा, आपण बघता अनेक ठिकाणी पैसे वाटपाची जी प्रक्रिया ती अजूनही पाहायला मिळते आहे.
पैसे वाटतायत ते सत्ताधारी पक्षाचे लोक, भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचे लोक मोठ्या प्रमाणावर हे करतात. शिवसैनिक त्यांना थांबवतील एवढं सांगतो. एखादा कधी सापडला तर तो सुटणार नाही आणि वाचणार पण नाही, हा इशारा आम्ही देतो.
Chhatrapati Sambhajinagar च्या प्रभाग क्रमांक तीन अ, बेगमपुरा भागामध्ये अशीच काही मतदारांची यादी समोर आली, ज्याच्यामध्ये मतदारांच्या नावावर पैसे घेतल्याचा आरोप नागरिकांनी केलाय.
नाही, असे दलाल असतात सगळ्या वॉर्डामध्ये, पण एखादा वाटताना दिसला तर शिवसैनिक मग काय करतील याचा भरोसा नाही, एवढंच सांगतो मी बस.
हे पैसे वाटणाऱ्यांसाठी तुमच्याकडे काही यंत्रणा, तुम्ही काही तुमच्या शिवसेना
आहे ते आज रात्री दिसून कोणी येऊ द्या फक्त, मग दाखवतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.